इयत्ता सहावी, विषय भूगोल, प्रकरण तिसरे, पृथ्वीगोल, नकाशा तुलना व क्षेत्रभेट. या पाठात आपण पृथ्वीगोल व नकाशा यांमधील फरक शिकणार आहोत. नकाशे हे द्विमितीय असतात. द्विमितीय घटकाला लांबी आणि रुंदी असते. लांबी आणि रुंदी मिळून त्याचे क्षेत्रफळ तयार होते. उदाहरणार्थ कागद, फळा, मेज, जमीन. नकाशाच्या सहाय्याने जगाचा तसेच मर्यादित प्रदेशाचाही अभ्यास करता येतो. पृथ्वीगोल हा त्रिमितीय असतो. त्रिमितीय वस्तूला लांबी, रुंदी आणि उंची असते. तीनही गोष्टी मिळून त्याचे घनफळ तयार होते. उदाहरणार्थ डस्टर, डबा, पेला, तांब्या, डोंगर, चंद्र. पृथ्वीगोल हा कितीही लहान किंवा मोठा असला तरी संपूर्ण पृथ्वीची प्रातिनिधिक प्रतिकृती असते. भौगोलिक सहल म्हणजे क्षेत्रभेट भौगोलिक विषयासाठी अत्यंत महत्त्वाची अभ्यास पद्धती आहे. क्षेत्रभेटीमुळे त्या ठिकाणाबाबतची भौगोलिक, सामाजिक परिस्थिती जाणून घेता येते. स्थानिक लोकांसोबत प्रत्यक्षपणे चर्चा करण्याची संधी आपल्याला मिळते. अर्था हा जगातील सर्वात मोठा फिरता पृथ्वीगोल आहे. अमेरिकेच्या संयुक्त संस्थानांमध्ये मेन राज्यातील यारमथ येथे पृथ्वीची महाकाय प्रतिकृती आहे. या पृथ्वीगोलाच्या परिभ्रमणाचा व परिवलनाचा वेग पृथ्वीच्या वेगानुसार राखलेला आहे.